आमच्या मागणी उमेशभाऊ वावरेनं तुम्हाला थोडे सांगितली आहे, पण आम्हाला अजून दुसऱ्या त्या मागणी आहे. 30 लाख रुपये फंड आमचा जमा आमदारपाशी, तो अजूनपर्यंत आमच्याकडे वाटप केलेला नाही ना. अजून अंत्योदयच्या योजना त्या धान्य पुरवठ्यामध्ये कार्ड बनवायला टाकले आहे, तोपर्यंत त्यांनी करून दिलेले नाही अजून. त्याला हातात 3 वर्ष, 2 वर्ष होऊन गेले, धावपळ करून आले, काहीच देऊन नाही राहिले अजून. अजून कोणत्या योजनेचे GR ते येते, आमच्यापर्यंत पोहोचत नाही, आम्हाला योजना मिळत नाही. आम्ही काय करायचं आता, तुम्हीच सांगा साहेब. अंत्योदयसाठी मला सांगा, एवढे नेता लोक आमच्या पाशी येते, आमच्या नसा नसामध्ये भिनलेल्या, आमचा कायद्याचा शोध घेते, आमच्या ओला पापणीला आत देऊन चालले जाते. सांगा.
माझी मुलगी 90% पोलिओ आहे, हे कायनं जगणार आहे? कायनं जगणार आहे? 90% पोलिओ आहे, 1500 रुपये किंवा 1200 रुपये महिना भेटते, हे कायनं जगणार आहे सांगा. आम्हाला 10,000 रुपये पगार पाहिजे आणि घरकुल पाहिजे किंवा आम्हाला घर बांधून पाहिजे.
आजपर्यंत कोणते नेते धावून आले का तुमच्याकडे?
कोणतेच नेते आमच्याकडे धावून आले नाही.
ग्रामीण भागाचे बरोबर पैसे भेटते का?
ग्रामीण भागाचे बरोबर पैसे भेटत नाही. उमेश वावरे यांच्या नेतीवर आमचं उपोषण, आमचा निर्णय घेतल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही.
सर, माझी मागणी अशी आहे का माझी मुलगी अपंग आहे, तिचा मुलगा बी अपंग आहे, तिला ना घर, तिला ना दार. मी आहे तिथपर्यंत हे मुली मुलाचं मी पोसीन जी, मग यांना कोण भाकर देईल, कोण पोसन यांना? दोन्ही लोक माझ्या उरावर आहे, मी कवरी साथ देणार यायले. सर, यांना मुठभर जागा असावी, यांचा पगार चालू करा, यांना काहीतरी खा प्याचं द्या सर, एवढीच माझी मागणी आहे, मग काही नाही पाहिजे साहेब.
अपंग एकता!
हा, काय नाव मॅडम?
माझं नाव ज्योती अनिल मेंढे, राहणार माणगाव. मी एक अपंग स्त्री आहे. मला नोकरी वगैरे नाही आहे. सध्या मी विभक्त आहे. मला दोन मुली आहेत, सिकल सेलग्रस्त आहेत त्या, आणि मला घर नाही आहे. सध्या मी विभक्त असल्यामुळे मी किरायानं राहते. आश्रित म्हणून माझ्या भावाकडे असते मी. तर माझ्या उदरनिर्वाहासाठी किंवा मला असं राहण्यासाठी घर पाहिजे आहे किंवा उदरनिर्वाहासाठी माझ्या दोन दोन मुलींचा खर्च आहे, याच्यासाठी मला काहीतरी सहकार्य पाहिजे आहे सरकारकडून. हे आम्ही आंदोलन डॉक्टर उमेश वावरे यांच्या नेतृत्वामध्ये करत आहोत. बस, आमच्या मागण्या मान्य करावा हीच विनंती.
हा, देवरावजी चौधरी, राहणार आष्टा. हे जे 1500 रुपये भेटून राहिले, तर 1500 रुपयामध्ये काही भागून नाही राहिलं. आष्टा इथं गाव म्हणजे कारण हे जे समजा बांधकाम लोक घेऊन राहिले 1 लाख रुपया आणि भेटून किती राहिले 1.48. या पैशामध्ये का करायचं? आणि अपंग माणसाने या 1500 रुपयामध्ये जगणार नाही. 10,000 रुपये, कमीत कमी 10,000 रुपये महिना अवश्य पाहिजे या अपंग लोकायले. आपली तशी समस्या आहे. कोणी या आता विलक्षणच्यानं सारे आपले धावपार आपल्याच कामी आहे, कोणासाठी करून नाही राहिले काही. आपल्याला गाडी घोडे कोणाले अपंग आहे, चालता येऊन नाही राहिले. याच्यासाठी कृपा करून तुम्ही आम्हाला थोडी मदत काही करा.
माझा नातू अक्कम आहे 60-70%, पण आम्हाला 1500 रुपये मिळतात, पण का नाही 2 महिन्यात 3 महिन्यात असे जमा होतात, एका दमानं सोडतात. आणि बँकेमध्ये बी खूप दाटण राहते, वापस येतो 2-2 3-3 दिवस जात राहतो आणि अनुदान नाही मिळत. पगार असा महिन्याचा मिळते तर 1500च मिळते. माझी मागणी कशी आहे, 10,000 रुपये पगार मिळाले पाहिजे.
आम्हाला 1500 रुपये महिना भेटतात, त्याच्यामध्ये आम्ही का जगणार? हे पोरग दिव्यांग आहे, घरकुल मागायला गेलो तर घरकुल नाही म्हणते, तुमची आबादी जागा आहे म्हणते, प्लाट घ्या. तर आम्ही प्लाट का खाऊन घ्या? प्लाट घेऊ का आम्ही पोट जगू का का करू? अनुदान कार्ड मागायला गेलो, 2 वर्ष झाले झुलून राहिले, पण कार्ड आम्हाला भेटून नाही राहिलं. मग आम्ही कायच्या याच्यावर जगाव? हे आम्हाला तुम्ही सांगा, हे आम्हाला 3 मागणी द्या. हे आमची कृपा आहे तुम्हाला. आम्ही डॉक्टर याच्यावर आम्ही आलो आहे, तेवढा दूरून आम्ही लेकरू घेऊन आम्ही खांदी कोंदी आलो.
त्याच्यासाठी आम्हाला काही ना काही करा, तुम्ही सहभाग्य करा. त्याने आमच्यासाठी तीन मागणी केली आहे, तर ते तीन मागणी आम्हाला द्या. त्याच्यासोबत आम्ही साथीदार आहे दिव्यांग. हे आम्हाला मागणी दिल्याशिवाय आम्ही हटणार नाही.
मी शरीरानं कमजोर झालो, तीन बिमाऱ्यानं अपंग झालो साहेब. शरीरानं कमजोर झालो आणि पैशानं जर कमजोर झालो तर या दुनियात आत्महत्या करून मरायचं का? मी राशन कार्डाच्या याच्यामध्ये गेलो, हा मला अंत्योदय पाहिजे म्हणलं तर म्हणते योजना याची आहे, योजना याची आहे. मग आम्ही का करायचं? आपल्याच हक्काची आपल्याला भीक मागतो तरी भेटत नाही साहेब या दुनियामध्ये. मग काय शरीरानं कमजोर झालं आणि पैशानं जर कमजोर झालं तर या दुनियात आत्महत्या करून मरायचं का? मला हे म्हणायचं आहे.
डॉक्टर उमेश वावरे आगे बढ़ो, डॉक्टर उमेश वावरे आगे बढ़ो.
अपंग दिव्यांग लोकांच्या प्रश्नासाठी डॉक्टर वावरे यांनी या प्रश्नाला हात घातला आणि या अतिशय म्हणजे कमकुवत वर्ग आहे, ज्या वर्गाला ह्या अडचणी ज्या आहेत, ज्या त्यांच्या मागण्या आहेत, या मागण्यांबद्दल शासनानं संवेदनशीलता राखावी आणि यांचे प्रश्न सोडवण्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करावे. आज जेमतेम सुरुवात झाली आहे उपोषणाची, सरकारनं अंत पाहू नये. उमेश वावरे सायंटिस्ट आहेत, डॉक्टर आहेत आणि त्यांनी सर्वसामान्य लोकांचे हे प्रश्न घेण्याचा वसा उचललेला आहे. तर या प्रश्नाची सरकारने ताबडतोब तड लावावी, निर्णय द्यावा, एवढी विनंती या निमित्तानं मी शासनाला करतो. आणि या उपोषण मंडपाला जे उपस्थित आहेत त्या सर्व नेमक्या प्रश्नासाठी ते सगळे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या अडचणीसाठी ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनाही निसर्गाने बळ देवो एवढी प्रार्थना करतो. धन्यवाद.
डॉक्टर उमेश भाऊ आगे बढ़ो, अपंग एकता
जिंदाबाद.
मी डॉक्टर उमेश वावरे, वैज्ञानिक. आज माझ्यासोबत सगळे हिंगणघाटचे मुख्य लोक, अनिल भाऊ जवादे साहेब आहेत, आमचे बाकीचे जे सगळ्यांचं आता नाव घेण्यापेक्षा सगळे रिस्पेक्टेड पर्सन माझ्यासोबत उभे आहेत आणि माझे दिव्यांग बांधव. आज महाराष्ट्र शासनाला मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो की कलेक्टर असो, खासदार आमदाराला तीन तीन आम्ही निवेदन असून दिले असून दिव्यांगाबद्दल आतापर्यंत कोणतीही जाग आली नाही. त्यामुळे नाईलाजाने आम्हाला आज आमरण उपोषणाचा मार्ग पत्करावा लागला. आमच्या काय फक्त प्रमुख तीन मागण्या आहेत. हिंगणघाटमध्ये जे म्हाडा कॉलनी आहे, आज 10 वर्षापासून तिथं राहायला कोणी जात नाही. अशा परिस्थितीत ते घरकुल पडण्याच्या परिस्थितीत आहे. तर असे जे दिव्यांग बांधव आहे त्यांना राहायला घर नाही, त्यांना जर दिले तर गव्हर्नमेंटला काय हरकत आहे? आज वारंवार ॲडव्हर्टाईज काढते नगरपालिका, 4 लाख 4.5 लाख, अरे ते कोणी घ्यायला तयार नाही, त्याची कॅपेबिलिटीच नाही त्या क्वार्टरची. अशा परिस्थितीत जे गरीब दिव्यांग आहे त्यांना द्या. दुसरी गोष्ट, गव्हर्नमेंटने जे महाराष्ट्र शासनाने स्कीम काढली लाडकी बहीण लाडका भाऊ, अरे ज्यांना दोन हात पाय आहे ते त्यांना द्या, पण ज्यांना हात नाही पाय नाही आहे, ज्यांना डोळे नाही अशांना तुम्ही 1,500 रुपये देता, म्हणजे त्या अपंगासोबत थट्टा करता का नाही? माझी मागणी आहे का त्यांना कमीत कमी 10,000 रुपये पेन्शन देण्यात यावं, कारण की ते म्हातारे झाले तर कोणीतरी त्याचं आई वडील किती दिवस टिकणार आहे, कोणीतरी त्याचं पालन पोषण करू शकते, बरोबर का नाही? तर 10,000 त्यांना पेन्शन देण्यात यावी. आणि शेवटची मागणी ही आहे की महाराष्ट्र शासनाचा जो GR आहे 5% जे रिक्रुटमेंट दिव्यांग लोकांची झाली पाहिजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये, तर अजून काही ते पूर्तता झाली नाही, ते पूर्तता लवकरात लवकर झाली पाहिजे. अन्यथा माझ्यासोबत माझे जे हिंगणघाट वासी आहे आणि माझ्यासोबत जे दिव्यांग बांधव आहे, यापुढे मोठा लढा उभारण्यात येईल आणि आमचे हे उपोषण कंटिन्यू सुरू राहील.
वावरे साहेब, याही अगोदर तुम्ही दिव्यांगासाठी हे केलं होतं, आंदोलन केलं होतं, त्याही वेळेस मागण्या तुमच्या पूर्ण नाही झाल्या आणि यावेळेस सुद्धा मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमचं काय पुढे?
आता आम्ही आमचं जे उपोषण आहे हे कंटिन्यू राहील. याच्यामध्ये प्रशासकीय अधिकारी, शासकीय अधिकारी, आमदार, खासदार यांनी मीटिंग घेऊन इंटरफेअर करून त्यांना ते म्हाडा कॉलनीचे क्वार्टर अलॉट करायला पाहिजे. आणि जर त्यांनी 10,000 रुपये मुख्यमंत्री साहेबांना आमची मागणी होती ती जर नाही झाली आणि 5% रिक्रुटमेंट नाही झालं तर हा लढा पुन्हा सुरू राहील.
आज दिनांक 26/9/2024 तहसील कार्यालय येथे बेमुद्दत आमरण उपोषण होत आहे.
दिव्यांग बांधवांसाठी आज रस्त्यावर आंदोलन करणं हे सर्वात मोठी शोकांतिका आजच्या घडीला आहे. ज्यांना हात नाही, पाय नाही, डोळे नाही, अशा लोकांना जर या महाराष्ट्रामध्ये आंदोलन करायची वेळ येत असेल तर मी तर म्हणतो या सर्व वरच्या अधिकाऱ्यांना व राजकीय लोकांनी चुल्लूभर पाणीमध्ये डूब मरून परावं. ज्यांच्या जवळ हात आहे, पाय आहे, त्या लोकांना आंदोलन करण्यासाठी मान्यता आहे, ठीक आहे. पण ज्यांच्याजवळ डोळे नाही, ज्यांच्याजवळ पाय नाही, ज्यांच्याजवळ हात नाही, अशा लोकांना जर आंदोलन करायची वेळ हे शासन करून देत असेल तर याच्यापेक्षा कोणतं दुर्दैव या महाराष्ट्राचं नाही आहे. मी या आंदोलनाला माननीय डॉक्टर उमेश भाऊ वावरे यांना माझ्या सर्व मित्रमंडळीसह मी यांना समर्थन करतो. वेळोवेळी जेव्हा पण यांना असा आंदोलनाचा कोणता मोठा विषय येईल त्यावेळेस मी यांच्या सोबत आहे. आणि अपंग बांधवांसाठी हा मुद्दा माझा एकट्याचा नाही, अपंग बांधवांसाठी जीवाचं रान करणं हे आमच्यासारख्याचं कर्तव्य आहे, कारण आम्ही सुरक्षित आहोत. आम्हाला हात आहे, डोळे आहे, पान आहे, काळे आहे, कान आहे, आम्हाला सर्व ऐकू येते, आम्हाला बघता येते, आम्हाला चालता येते, आम्हाला बोलता येते. पण या बांधवांना कोण बोलन, कोण चालन? यासाठी आम्ही या आंदोलनाला समर्थन देतो. कोणतंही आवश्यकता पडली तर माझ्या मित्रमंडळाकडून मी यांना समर्थन करतो. एवढे बोलून माझे दोन शब्द करतो बंद. आणि महाराष्ट्र शासनाने आणि उपविभागीय अधिकारी यांनी ताबडतोब या अपंग बांधवांचा मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा मोठ्या आंदोलनाचं स्वरूप घ्यायला वेळ लागणार नाही. कृपया शासनाने याची दखल घ्यावी.